शिल्पहस्तकलेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, मी हा चाक बनवणार होती गोल राऊंड. बघा, हा आतमधला काढणार होती मशीनने सर्व, कारण की मी हाताने तर तोडू नाही शकत, कारण की हा लाकूड सबळ आहे. तर मग कसं करू कसं करू म्हटली, तर हा बघा, हा आखून घेतली असा आणि मग दिमाग लावली का जर मी हा आतमधला काढली असते हा गोल राऊंड, तर मला भरपूर तकलीफ झाली, दुसऱ्या लाकडाचं पुन्हा बनवावं लागले असते, पुन्हा 2 दिवस जास्त लागले असते. तर पटकन कापतानीच ह्या मशीनवरती कापतानीच माझ्या डोक्यामध्ये असं आलं की आपण बंडीचं चाक बघून यावं. मग चाक बघून आली तर बघा, हे राऊंड राऊंड असतात, हे तुटलेले जोडले असतात चाक, जे हे जे आहेत हे वाले, हे जोडले असतात तुकडे तुकडे. त्याच्यामुळे मी बंडी जाऊन बघितली तर बंडीचे चाकांचे हे तुटलेले असतात. तर म्हणलं एक हा भाग जोडायचा आणि एक इथून कापायचा. तर बघा, नाहीतर मला 2-3 दिवस गेले असते. तर असा डोक्यामध्ये आला का चला करून बघूया नवीन. मी पहिल्यांदा बनवत आहे बंडी. मी बंडी वगैरे बनवली होती, माझी बाबा वगैरे माझी बहीण वगैरे बनवत होते, कारण की बंडीची किंमत नाही देत म्हणून. तर बंडी चांगली बंडी बनव म्हटला तर 5000पर्यंत जाते, कारण की तिचा शिंगार वगैरे करू म्हटला तर आपणालाही खर्च येतो. तर हे मला 1500मध्ये पडत आहे बंडी. तर मी सिंपल बंडी बनवणार आहे. तर याचे राऊंड बघा हे वगैरे झाले आहेत, हे खालचे जे असतात ते, आणि याला ते ह्या पाट्या छोट्या छोट्या कापून घेणार. याचे छोटे झाले आहेत, हे बघा, छोटे छोटे राऊंड राऊंड लावून घेणार आणि मग तयार झाल्यानंतर मी व्हिडिओ टाकणार. नमस्कार.